माझी ही चप्पल आहे ना ती जरा थोडी.
हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर सगळे छान असताल ना? तर हा आहे संडेचा ब्लॉग आणि सॅटर्डेचा पण ब्लॉग आहे. तर सुरमई फिश आणली होती, तर म्हटलं आधी ते शेअर करावं तुमच्याशी. तर छान अशी धुवून वगैरे घेतली आणि नंतर मग त्याला आहे ना आमसुलाचं पाणी वगैरे भिजत घालून थोडंसंच भिजायचं आणि आमसुलाचं पाणी त्याला टाकायचं फक्त, बाकी काही दही वगैरे यूज करायचं नाही माशासाठी. आणि नंतर फ्राय करण्यासाठी ना तुम्हाला एक वाटी रवा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर घ्यायचा, त्याच्यामध्ये सर्व मसाले वगैरे घालायचे, मिक्स करायचे असे, कारण खूप छान लागतात.
आता हे पातळ केलेलं आहे आपण रसा. आता फ्राय माशासाठी आहे ना हे बाइंडिंग हे थोडंसं हे केलं आहे. याच्यामध्ये रवा टाकलाय, कॉर्नफ्लॉवर टाकलाय, मीठ टाकले, धना पावडर टाकली आहे आणि अजून काय तुमचा जो ग्रेव्हीसाठी जो मसाला असतो ना माशाचा तो, किंवा मग फ्रायचा मसाला मिळतो ना माशाचा, तो टाकला तरी चालतो. आणि नंतर मग म्हणजे तुम्ही नुसतं फिकं जरी केलं मिठाचं तरी चालेल, खूप छान असं लागतं. त्याचं बाइंडिंग वगैरे केलं तर खूप मस्त लागतं, किंवा तांदळाचं पीठ पण यूज करू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये आपले जे मासे आहेत ना ते फ्राय करून घ्यायचे छान असे. आणि मुलं
हे असं कोटिंग वगैरे केलं ना माशांना तर खूप छान लागतं आणि मुलंही खूप आवडीने खातात. आणि नंतर पातळ रस्सा पण केला होता, ग्रेव्ही खूप छान झाली होती. आणि नंतर मग नाही का ते जे फ्राय आहेत ना ते फक्त एक तुम्हाला सांगू का 10-10 मिनटं बारीक गॅसवर जर ठेवले ना तुम्ही तर खूप छान असे शिजतात आणि खूप मस्त होतात. तर ही माझी fishfry आणि Fish Curry जी आहे ना ती रेडी आहे. आणि याची रेसिपी तुम्हाला हवी असेल ना तर आपल्या पुणेरी अन्नपूर्णा चॅनलवर मी टाकणार आहे, ती पाहून घ्या. आणि नंतर आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, अथर्व पण आला होता आणि मम्मी पण आली होती, तर तिच्याबरोबर जायचं होतं बाहेर.
भाजी आणली. आणि काय माझी ही चप्पल आहे ना ती जरा थोडीशी तुटली आहे ना, नीट करून आणायची जरा. हां चलो नंतर भेटू. हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि कसे आहात? मजेत आहात ना? तर मजेतच असायला हवं. तर चला तुम्हाला आजचा सॅटर्डे आणि संडेचा ब्लॉग एकाच ह्याच्यात येणार आहे, कारण आज आहे ना तुम्हाला हे सांगणार आहे, जे मार्केट यार्डवरनं मी जे काही ग्रोसरी मागवते ना, म्हणजे आपला जो किराणा माल असतो ना तो मागवते, म्हणजे आणतो आम्ही, तर तो तुमच्याशी शेअर करते. आणि शक्यतो डीमार्टमधून मी वस्तू आणत नाही, कारण डीमार्टच्या वस्तू खूपच महाग पडतात, तर त्याच्यामुळे ना मार्केट यार्डवरनंच आणतो. आणि सॅटर्डेचं थोडंफार रुटीन आणि संडेचं रुटीन असं तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जी रिसीट असते ना आपली, जी किराणा मालाची रिसीट, तर ती मी कम्युनिटी पोस्टमध्ये टाकते, म्हणजे तुम्हाला कळेल की मार्केट यार्ड मोस्टली जे पुण्यामध्ये राहिलं आहेत ना त्यांना माहिती. शक्यतो कोण असं मार्केट यार्डला जातच नाही आणायला किराणा, जो तो आपल्या आजूबाजूला जे आपले किराणा मालाचे शॉप्स आहेत ना तिथूनच घेतात. पण आम्ही तिथूच जातो मार्केट यार्डला, कारण कात्रजवरून जरा थोडं जवळ पण पडतं, एवढं काय असं लांब नाही पडत. आणि थोडंसं प्राईजमध्ये पण जरा थोडंसं असतं, म्हणजे बेनिफिट असतं एकदम आपण घेतलं का. आणि तसं पण मी कसं मॅनेज करते सामान घ्यायचं. आणि आता गणपती बाप्पा आलेत, गणपती बाप्पा बसणार आहेत, त्याच्यामुळे काय काय म्हणजे नाही का जास्त घ्यायची वस्तू जास्त घ्यायचे आणि काही कमी घ्यायचे किंवा काही कमी ठेवायचे आपल्याला, तर ते.
चला तुम्हाला दाखवते सामान सगळं किराणा मार्केट यार्डवरनं जो भरला आहे ना तो. त्याची ही पावती आहे, रिसीट, ही तुम्हाला मी कम्युनिटीमध्ये टाकते, म्हणजे तुम्ही बघू शकता नाही का आपल्याला किती कोणत्या वस्तूचा किती रेट पडतोय आणि किती GST CST काय काय लागतं ते. आणि डीमार्टमधल्या वस्तू ज्या आपण आणतो ना त्याच्याशी कम्पेअर करू शकतो आपण. ॲक्च्युली कसं झालं ना, जेव्हा शिवचे पप्पा आणि मी गेले होते ना मार्केटला आणायला, त्यावेळेस नाही का आम्ही जरा बाहेर भेळ खायला गेलो होतो. तर भेळ खाली का म्हणजे खाईस तोपर्यंत आहे ना थोडंसं आम्ही प्रगती ट्रेडरमध्ये पण गेलो, तिथून थोडेसे ड्रायफ्रूट वगैरे घेतले, ते पण मार्केट यार्डवरूनच घेतो आम्ही. आणि ड्रायफ्रूट वगैरे घेऊस तोपर्यंत इकडून यांनी सामान सगळं पॅक करून ठेवलं, त्याच्यामुळे मी पण काही चेक केलं नव्हतं. त्याच्यामुळे मी म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावा आणि तसं चेक करून पण होईल कसं होईल ते. डाळ, साखर, साखरेची भरली आणि जो 50 गोल्डचा डबा आहे ना 15 किलोचा, तो आता तो आतमध्ये येतो, काय मी एवढं उचलून आणत नाही इथपर्यंत, तर एवढं दाखवते तुम्हाला. तो खूप हेवी आहे ॲक्च्युली. आणि जे प्रगती ट्रेडरमधून जे घेतलं होतं ना सामान ते पण तुम्हाला दाखवते. म्हणजे मी ड्रायफ्रूट काय काय भरले, कारण मला लाडू करायचे. आता पावसाळा आहेच थोडाफार, आता श्रावण पाळ्या पडतील, नंतर पावसाळा झाला का हिवाळा येतोय. आणि ड्रायफ्रूटचे लाडू खूप दिवस झाले केले नव्हते मी मुलांसाठी. आता चैतन्याला पण सकाळी तो काय टिफिनला काय असं प्रॉपर पोळी भाजी नेत नाही, तर फक्त हे घेऊन जातो, असं काहीतरी स्नॅक्स वगैरे घेऊन जातो. सकाळी नाश्त्याच्या वेळेलाच लंच ब्रेक होतो, त्याच्यामुळे त्याचं काही हे होणार नाही, म्हणजे तेवढी भूक नसते, त्याच्यामुळे मग वरचं वरचंच असं मी त्याला एखादं फ्रूट वगैरे किंवा मग असं काहीतरी देत असते. तर म्हटलं लाडू पण करावा, म्हणजे लाडू त्याला पण आणि चिवला पण देता येईल टिफिनमध्ये, म्हणजे हेल्दी पण राहील आणि छान अशी त्यांनी कसं इम्युनिटी पॉवर वाढते मुलांची. तर ही साखर 5 किलो घेतलेली आहे मी, दर महिन्याला 5 किलो भरत असते साखर, 5 किलो जाते आम्हाला दर महिन्याला 5 किलो 5 माणसासाठी साखर ही बरोबर पुरेपूर पुरते. आणि 2 किलो शेंगदाणे, शेंगदाणे महिनाभर जातात, महिनाभर जातात, बरोबर जातात, कारण उपवास वगैरे असतो, कुठे आपल्याला शेंगदाण्याची आमटी करा किंवा काय एक्स्ट्रा काही लाडू वगैरे करा किंवा असं कशालाही लागतात, त्याच्यामुळे शेंगदाणे मी 2 किलो भरते दर महिन्याला. आणि छान असतात, टपोरे असतात तसे अकॉर्डिंग आपले किराणा मालाच्या दुकानामध्ये असे बारीकच असतात, जास्त असे मोठे नसतात, एकदम ते गावठी असतात. हे छान आहेत आणि स्वच्छ पण आहेत. आणि हरभऱ्याची डाळ ही मी 1.5 किलो भरली आता सध्या तरी या महिन्यामध्ये, कारण 1 किलो डाळायला होईल आणि अर्धा किलो कुठे भाजीला राहते, कुठे पुरण घालायचे आपल्याला, तर एखादी 1.5 वाटी पुरण 5-6 माणसासाठी भरपूर होऊन जातं. आता आखाड पण आलाय, त्याच्यामुळे मग नैवेद्यासाठी जरा थोडी जास्त भरली. आणि तूर डाळ अर्धा किलो, तूर डाळ मूग डाळ ही अर्धा अर्धा किलो असते, महिनाभर ती व्यवस्थित जाते. आणि जी बाजरी आहे ना ती बाजरी 1 किलो भरली आणि ज्वारी 2 किलो. 2 किलो ज्वारी आम्हाला कशी जाते, जास्त करून पोळ्याच असतात घरामध्ये, बाजरी ज्वारी जास्त खात नाही, घरात एक दोघा जणांनाच भाकरी जास्त आवडते, चिवडा पण खूप आवडते. त्यावेळेस जरा बाजरी पण भरली, बाजरी आणि ज्वारी मिक्स करून मग ते होईल. आणि हे बाकीचे कडधान्य आहेत ते मी अर्धा अर्धा किलो किंवा पावशेर पावशेर भरते. हे कडवे वाल आहेत, कडवे वाल पण छान असतात, पौष्टिक असतात, तर ते पण मी पावशेर भरले. आणि छोले पण, छोल्याची भाजी पण मी करते, मस्त होते छोल्याची भाजी, ते पण मी पावशेर भरते. पावशेर जातात महिन्याभरात. त्याच्या अगोदरचे अर्धा किलो भरलेले होते, त्यातले थोडेसे आहेत, त्याच्यामुळे मी ह्या महिन्यात पावशेरच भरले. तीळ आहे जे तीळ पावशेर भरले, कारण कशालाही होतात, आळूच्या वड्या वगैरे मसाल्याला वगैरे मोस्टली तर त्याला उपयोगी येतात. तीळ बऱ्याच गोष्टींना उपयोगी येतात. आणि मोहरी पावशेर भरली, मोहरी जाते महिन्याच्या वर जाते, 2 महिने जाते मोहरी, 2-2.5 महिने जाते पावशेर मोहरी. आणि हे 1 किलो खोबरं भरले, यावेळी दरवेळेस अर्धा किलो भरत असतात. आता गणपती बाप्पा बसणार आहेत आणि भरपूर काही गोष्टी करायला खोबरं खूप उपयोगी येतं घरामध्ये, आपल्याला किचनमध्ये. आणि हे गूळ आहे, विदाऊट केमिकल गूळ वापरते. एकदा फोडला, एकदा त्याच्यावर दणका दिला का त्याचे लगेच तुकडे होतात. नाहीतर एक दुसरा एक चिक्की गूळ असतो, तो फुटता फुटत नाही, पावसाळ्यामध्ये त्याला खूप पाणी सुटतं, त्याच्यामुळे तो गूळ जास्त करून वापरत नाही मी. हा ब्लॅकवाला जरा गूळ आहे, तो खायला चांगला असतो, पौष्टिक, तो वापरते. आणि ही जी आहे ना कसुरी मेथी, ही कसुरी मेथी मी पॅकिंगमधली घेते एव्हरेस्टमध्ये, त्यांनी लूजमध्ये दिली. ॲक्च्युली काय झालं होतं, ज्यावेळेस सामान भरायचं होतं तेव्हा जरा जीवच्या बाप्पांना भूक लागली होती, मग आम्ही भेळ खायला बाहेर गेलो होतो, तिथून थोडंसं पुढे, आणि नंतर मग तिथे वेळ गेला, ते परत ते ड्रायफ्रूटच्या शॉपमध्ये थोडासा वेळ गेला आणि मग इकडे यांनी सामान पॅक करून ठेवले, त्याच्यामुळे काही चेक करता नाही आलं, म्हणून ही कसुरी मेथी अशी आली. आता ही पुढच्या वेळेस नेक्स्ट टाईममध्ये बदलून मिळते आपल्याला. जे काही सामान आपलं जर खराब असेल किंवा तुमच्या गुळाला पण काही कधी कधी गुळ खराब निघतो, असा ठेवण्यामध्ये असला जास्त तर 4-5 दिवस जर ठेवण्यात आला तर तो खराब असतो, निघतो खराब, तर मग तो सुद्धा आपल्याला बदलून देतात. बस ती पावती फक्त रिसीट जी असते ना, तर ती पावती त्यांना दाखवायची, आपल्याला बदलून मिळतं सामान. आणि नंतर ही बडीशेप आहे, बडीशेप आम्ही यूज करतो, जेवण झालं का सगळ्यांना बडीशेप लागते, पचनाला हलकी असते, त्याच्यामुळे घरात बडीशेपची सवय आहे, म्हणून बडीशेप आणि त्याच्याबरोबर धनाडाळ तुमच्याशी शेअर करेन मी बडीशेप मी कशी भाजते. आणि त्याच्यामध्ये अजून एक गोड बडीशेप आहे ती पण टाकते. आणि ही उडदाची डाळ आहे, उडदाची डाळ अर्धा किलो दर महिन्याला भरते, कारण इडली डोसे त्याच्यासाठी उडदाची डाळ लागते, कधी कधी उडीद वड्यांसाठी सुद्धा लागते. आणि ओवा, ओवा जातो मला दोन महिने जातो, कारण ओवा मी केव्हा जर मला वाटलं तर ओवा खाऊ वाटला बडीशेप बरोबर तर ओवा खाते. आणि ओव्याचा उपयोग होतो थालपिठामध्ये वगैरे किंवा भजी वगैरे करायचं असेल तर त्याचा उपयोग फार होतो आणि करावा मोस्टली ओव्याचा वापर भाज्या याच्यामध्ये करावा, म्हणजे तळणीचे पदार्थ आपण करतो त्याच्यामध्ये टाकावाच, कारण ते पचायला आपल्याला सोपं पडतं. आणि हे आहे मका. आता मुलांना छोटी छोटी लिटल भूक लागते संध्याकाळी स्कूलवरनं आल्यावर किंवा संध्याकाळी 5-6 वाजता आपल्या मोठ्यांना सुद्धा जरा भूक लागते, तर मग थोडंसं छोट्या भुकेसाठी पॉपकॉर्न वगैरे करते, घरीच करते, त्यासाठी हा मका आणते. तो पॉपकॉर्नचा पॉलिश असतो, जो आपण दुसरा मका घेतो त्या मक्याची बाटी होते, तो मका वेगळा मिळतो आणि हा मका वेगळा असतो जो पॉपकॉर्नसाठी मिळतो. त्यांना फक्त म्हणायचं की पॉपकॉर्नचा मका द्या, तर तो मग ते पॉपकॉर्नचा मका देतात. आता हे एवढं सामान झालं, तर तुम्हाला कळलंच असेल कोणतं सामान जास्त भरले आणि कोणतं सामान कमी भरले.
झटपट झाला आहे, घ्या बघा. आणि जो तेलाचा डबा आहे तो कीर्ती गोल्डचाच यूज करतो आणि राईस ब्रॅन ऑइल पण यूज करतो. तर राईस ब्रॅन ऑइल हे तेल आहे ना जास्त करून तळणीसाठी खूप चांगलं असतं. आणि मोस्टली आम्ही फक्त 15 किलोचा जो डबा असतो ना तो सूर्यफुलाच्या तेलाचा यूज करतो, रिफाईंड ऑइल, ते पण चांगलं असतं. तर हे असं आहे एवढे सामान. तर ही जी किराणा यादी आहे ना मी तुम्हाला कम्युनिटी पोस्टला टाकते, तर तुम्ही बघू शकता आपल्या साध्या शॉपमध्ये काय फरक पडतो आणि याच्यामध्ये काय फरक पडतो. तो कीर्ती गोल्डचा डबा आपल्या 2000ला गेला आता ह्या याच्यामध्ये. थोडीशी प्राईस फक्त पुढे मागे होते की तेलाची प्राइजेस दररोजच कमी होतात आणि वाढतात पण, पण तसं तुम्हाला पाठवते त्याच्यामध्ये GST CST आणि अकॉर्डिंग डीमार्टमध्ये सुद्धा खूप महाग मिळतात ह्या वस्तू. आपण बघायला गेलो तर त्यांचे इम्पोर्ट आणि एक्सपोर्टचे जे चार्जेस वगैरे असतात ते लावले जातात. आणि तिथे फक्त तुम्हाला जे साधी साधी ग्रोसरी असते बाय वन गेट वन, तर तीच चांगली भेटते. तसं किराणा माल घ्यायला गेलं तर डीमार्टमध्ये अजिबात स्वस्त नाही. 44 रुपयाची बाजरी घ्यायला गेलं तर तिथं ती 45ला 42ला मिळते. तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही रिलेट करताय तशी मला कमेंट कराल सुद्धा. तर मला कमेंट करून सांगा तुम्हाला डीमार्टचं परवडतं का आपलं हे बालाजी मार्केट जे मार्केट यार्डला आहे, ते पुण्यामध्ये आहेत, मोस्टली मार्केट यार्डला जातात. आम्ही सुद्धा जातो, आम्ही जवळच असतो त्याच्यामुळे मार्केट यार्डवरनंच सामान भरतो एकदमच. आणि नेक्स्ट टाइम नेक्स्ट मंथमध्ये आपल्याला जेवढं आता त्याच्यामध्ये जे उरतं आहे ना तर त्याच्यापेक्षा थोडंसं कमी भरायचं. समजा आहे तर मग त्याच्या अर्धा किलो भरलेलं आहे ना, पावशेर राहिले तर मग पुढच्या वेळेस पावशेर भरायचं, म्हणजे आपल्या बजेटमध्ये थोडंसं बसतं. म्हणजे आपण एकदम पण सामान भरलेलं पण आपल्या बजेटच्या नुसार भरायचं, बाहेर जाऊन द्यायचं नाही बजेट आपलं. आणि हे ड्रायफ्रूटचं आहे, हे प्रगती ट्रेडर म्हणून ड्रायफ्रूटचं शॉप आहे मार्केट यार्डला, खूप छान आहे, पूर्ण होलसेल रिटेलर आहे. आम्ही तिथून नेहमी ड्रायफ्रुट्स वगैरे, मसाले जे खडे मसाले असतात ते, आणि जे काही खायचं आहे थोडेफार खायचे पण असे पदार्थ असतात जे ज्यूस वगैरे असतात किंवा मग सरबत वगैरे असतात ते सुद्धा तिथे मिळतात, भरपूर सामान मिळतं. तर तिथून मी हे आणलं, आता हे पापड घेतले, मुगाचे पापड मोस्टली मी घरात यूज करते, आपले उडदाचे पापड नाही करत कारण ते तिखट असतात, तडका मारतात जरा, त्याच्यामुळे मुगाचे पापड टेस्टला पण खूप छान लागतात. आणि याचा मसाला पापड मुलांना बनवून देते चीज वगैरे टाकून, आणि तळणीला पण चांगले आहेत. आणि ही बडीशेप तुम्ही बघितली असेल हॉटेलमध्ये, ती 40 रुपयाला बडीशेप फक्त तिथून मिळाली. आणि तमालपत्र हे फक्त 30 रुपयाचं आहे, भरपूर आले, मसाल्यामध्ये यूज होतं. आणि हा जो मसाला आहे ना हा पास्ता मसाला आणला आहे, म्हणजे हा तुम्हाला मॅगीमध्ये पण टाकता येईल आपल्या पास्तामध्ये किंवा भातामध्ये सुद्धा खूप छान लागतो. जो भात रात्रीचा उरतो आपला बासी भात, तो सकाळी परतताना मग हा मसाला जरी टाकला ना तरी खूप छान लागतो. आणि भाजीत वगैरे पण खूप छान लागतो, तुम्ही ट्राय करा पास्ता मसाला असा. आणि दालचिनी आणली ॲक्च्युली त्याच्यामध्ये ना हे अक्षर अजिबात कळत नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला जी समजते त्याचीच प्राईस सांगते. याची ही दालचिनी आहे ना, ही मला वाटते दालचिनीची पण प्राईस सांगता येणार नाही तुम्हाला. दालचिनी मला असं वाटते 60 रुपये असेल, 60 रुपयाला असेल दालचिनी 20 ग्रॅम काहीतरी. आणि ही चिक्की आहे ही 90 रुपयाला. ही पीनट बटर चिक्की आहे, खूप टेस्टला मस्त आहे. मी तर म्हणते मुलांना दररोज एक जरी टिफिनला जरी दिली ना तुम्ही तरी खूप छान होईल. त्यांचं हेल्थ पण हेल्दी आहे खूप. शेंगदाणे आणि बटर वगैरे असं हे करून घेतलेली आणि न्यूट्रिशन आहेत भरपूर याच्यामध्ये. तर ती एक चिक्की घेतली, एक पॅकेट मी 90 रुपयाला पडली. आणि ही काय 20 ग्रॅम फक्त वेलची आहे 100 रुपयाची. वेलची तर लागते, तेवढी खावी तेवढीच घेते मी. आणि हा पास्ता आहे, पास्ता घेतला हा रव्याचा. तर मक्याचा असतो तो पांढरा दिसतो तुम्हाला. तुम्ही जेव्हा पास्ता घ्यायला जाताल ना तेव्हा पांढरा जो असतो तो नाही घ्यायचा, तो मक्याचा असतो. हा रव्याचा असतो, तर रव्याचा पिवळा दिसतो, तर तो हा हेल्दी असतो. बरेचसे जण म्हणतात की पास्ता वगैरे खायला खूप हेल्दी नाही असं नाही, पण रव्याचा असल्यामुळे हे आपण मुलांना देऊ शकतो. मॅगीपेक्षा सगळ्यात चांगला आहे. आणि हे मसाला वेलची, मसाला वेलची नाही चालू चालू चालू.
बंद आहे. या मग.
मसाला वेलची घेतली, ही काहीतरी 20 ग्रॅम आहे मसाला वेलची.
आणि खरं बंद आहे मम्मी.
नाही रे,
बघ की थांब चालू करतो.
ए गप्प बस ना, चालू आहे ते. येडा. मसाला वेलची किती घेतली मी? मसाला वेलची ही 50 रुपयाला घेतली का? नाही 50, 70 रुपयाला आहे, सॉरी. मसाला वेलची 70 रुपयाची काहीतरी 20 ग्रॅम. तर खूप छान लागते. आपलं वाटण करतो ना आपण, त्या वाटणामध्ये ही वेलची घालायची मोस्टली पनीरच्या भाजी बिजीमध्ये वाटण जे करणार आहे ना आपण, त्याच्यामध्ये ही वेलची खूप छान लागते. आणि हे बदाम, हे बदाम घेतले पावशेर, एकदम फ्रेश आणि एकदम टपोरे बघा, असे चपटे नाही काय काय ना आपल्या शॉपमध्ये आहेत ना असे चपटे बदाम असतात, असे चपटे भेटतात आणि बारीक साईज भेटते. आणि प्राईस मात्र होलसेलपेक्षा सुद्धा जास्त 20-30 रुपयांनी जास्त असते. म्हणजे आता हे मला भेटले बदाम 220 रुपयाला, तर 250 रुपयापर्यंत तुम्हाला पावशेरमध्ये मिळून जाते, ते पण विदाऊट क्वालिटी. आणि हे घेतले काजू, काजू तुकडा घेतलाय मध्ये, ते फक्त 2 तुकडे असतात काजूचे, तर ते पण होलसेलमध्ये 210 रुपयाला. तसे बाहेर काजू आहेत 240 रुपयाला, तर खूप फरक पडतो होलसेलमध्ये. आणि हे आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे खूप तुम्हाला माहिती आहे डेसिकेटेड कोकोनट बघितलं असेल, माहिती असेल तुम्हाला. आपल्या खोबऱ्याचा बुरादा असतो, तर काय आपण मी कपकेक वगैरे करते किंवा मग कोकोनटचे केक वगैरे केला ना का मग त्याला मला होतो. आणि लाडूला सुद्धा खूप छान आम्ही लाडू करणार आहे, तर त्यासाठी हे मागवलं आहे. आणि एखाद्याच खोबरं संपलंच आपलं तर हे खोबरं आपल्याला उपयोगाला येतं. तर एवढं सामान भरलं आहे आणि तुमच्याशी शेअर पण केलं आहे.
तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला माझी ग्रोसरी कशी वाटली आणि बजेट कसं वाटलं ते. बजेट फ्रेंडली आहे, जास्त असं खूप असं खूप महाग किंवा खूप असं जास्त घेतलेलं असं नाही आहे. आणि तुमच्याशी मी ते पावती शेअर करते कम्युनिटी पोस्टला, ती तुम्ही चेकआउट करा. आणि चला आजचा व्हिडिओ याच्याबरोबर इथेच थांबवते आणि कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट करून सांगा.
चला तर तुम्हाला माझा ग्रोसरीचा हॉल आणि जो किराणा मालाचा आहे जो हॉल आहे तो कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खरंच बजेटमध्ये आहे का नाही हे पण कमेंट करून सांगा. तुम्ही कसं भरता आणि कसं मॅनेज करता हे पण मला कमेंट करा. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.